नमस्कार दोस्तों, आपला डोसा तयार होऊन राहिला. डोसा प्रॉपर बनून नाही राहिला. कैसा कैसा डोसा बनाना पड़ता है, पर बन नहीं रहा है. इसको टूटा फूटा डोसा नाम दिया है, टूटा फूटा. <laughs> दात दाखव, दात. इकडं पाय, इकडं पाय. चला, झालाय, आता चायचा टाइम आहे. चाय झाल्यानंतर आपली झोप खुलली 3:30 वाजता आणि 3 वाजता मग आम्हाला जायचं होतं किराणा आणायला, तर आम्ही फटाफट गाडी काढली आणि गेलो सीधा सातगावच्या दिशेने. बाजार चौकातून आलो फटाफट आणि घेतला. इथं किराणा दुकानात गेलो पहिले आणि त्याच्यानंतर मग इथे आठवलं की आपलं जे दुकान आहे डेलीचं ते तर बंद होतं. मग थोडं समोर जाऊन बघावं म्हटलं, तर आम्ही आलो मग समोर ना. समोर येऊन बघतात काय, इथं मग एकच दुकान चालू होतं आणि इथं आल्यानंतर मग आम्हाला कळालं की इथं थोडं महंगा, म्हणजे बहुत वस्तू महाग होतं. तर त्यामुळे आमची इच्छा नव्हती इथं घ्यायची, बट काय करणार, जे होतं दुकान होतं आमचं डेलीचं, आम्ही जेव्हा डेली किराणा घेतो तिथून, डेली म्हणजे आळात पाळात नाही का, महिन्यातून एकदा, तर ते दुकान बंद होतं म्हणून इथं घ्यावं लागलं. पायल विचारते, ते संडासमध्ये लावायचं सेंट होय का? मी म्हटलं, हो, संडासातच लावायचं सेंट होय. म्हटलं थोडं लवकर लवकर सामान द्या. आणि ही बघा, तुम्हाला दाखवतो ही मूर्ती जे शंकरजीची आहे. सातगावने एवढी तरक्की केली आहे, पण शंकरजीला आजपर्यंत छत नाही भेटली आहे. तर एवढी तरक्की चालली कुठं काय लोकांची माहीत नाही. तर बाकी बहुत समोर गेले, बट मग काय म्हटलं, चला आपण रिवर्समध्ये गिअर टाकला आणि फटाफट आलो आपल्या घराकडं. म्हटलं घराकडं जाता जाता आठवलं मला की आपल्याला अजून एक नेट कॅफेत काम होतं. म्हटलं ठीक आहे, चला ते सायंकाळी करू, सध्या आपण आलो. मग आपण आलो आपल्या घरी सीधा.